नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत छटपूजा मोठ्या उत्साहात संपन्न. आपला दवाखाना संदर्भात आरोग्य विभागाला आयुक्तांचे निर्देश आणि खासदार आनंद परांजपे यांचा विरोधी पक्षावर साधला निशाणा. रायलादेवी आणि उपवन तलाव परिसरात आज छटपूजा मोठ्या उत्साहात पार पडली. उत्तर भारतीय बांधवांनी पारंपरिक विधी करून सूर्यदेवतेची आराधना केली. या कार्यक्रमाला राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माजी आमदार रवींद्र फाटक, शिवसेना सचिव राम रेपाळे, माजी नगरसेवक विकास रेपाळे आणि एकनाथ भोईर उपस्थित होते. यावेळेला बोलताना उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले की एकीकडे छटपूजा सुरू आहे तर दुसरीकडे इंद्रदेवांनी पावसाच्या स्वरूपात आशीर्वाद दिलाय. सूर्यदेवतेची पूजा आमच्या बहिणी करतायत. ही पूजा म्हणजे प्रकृती आणि संस्कृतीची पूजा आहे. ते पुढे म्हणाले की रायलादेवी तलावावर गेल्या 22 वर्षांपासून छटपूजा आयोजित केली जाते. पूर्वी अनेक अडचणी येत असत, पण आता त्या सोडवल्यात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही सांगितलं की छटपूजा ही सामाजिक एकतेचं प्रतीक आहे. शिंदे यांनी सांगितलं की महाराष्ट्र हा पहिला राज्य आहे ज्यानं गायमातेला राज्यमातेचा दर्जा दिलाय. लाडकी बहीण योजना कायम सुरू राहील. आपल्या सणांमधून समाजात एकतेचा आणि संस्कृतीचा संदेश दिला जातो. शेवटी त्यांनी सर्वांना छटपूजेच्या हार्दिक शुभेच्छा देत जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय असा जयघोष केला.
धन्यवाद. सभी लोग आज यहाँ पर बैठने के लिए भी अच्छी व्यवस्था हुई है और कुलदीप सिंह जो बोलते हैं वही करता हूँ मैं. आप सभी कुलदीप तिवारी और हमारे पूरे अगले स्टेट में से सभी माता बहनें यहाँ पर आई हुई है और आहिस्ता आहिस्ता ये जो रैला देवी का डेवलपमेंट हो रहा है, इसके वजह से आपको और सहूलत मिलते रहेगी और इनका छठ पूजा की व्यवस्था बराबर बनाए. मैंने कहा है कि सब यहाँ पर ब्यूटिफिकेशन करो, इसका डेवलपमेंट करो, लेकिन छठ पूजा का याद रखो कि छठ पूजा को यहाँ कोई दिक्कत नहीं होनी चाहिए. और ये पूरी तरह छठ पूजा का ये पावन पर्व जो शुरू हुआ है, आज मैं फिर एक बार, मैं बहुत सालों से यहाँ आ रहा हूँ.
आपला दवाखाना चालवण्याची जबाबदारी असलेल्या Med on Go Health Private Limited कंपनीची सुमारे 2.75 कोटी रुपयांची बँक गॅरंटी तसंच मे महिन्यापासून या कंपनीला देय असलेली रक्कम अशा दोन्ही रकमा ठाणे महापालिकेच्या ताब्यात आहेत. आवश्यकतेनुसार त्या रकमांमधून आपला दवाखानासाठी नेमण्यात आलेल्या सर्व वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा पगार, जागांचे भाडं अदा करण्यात येणार आहे. त्या संदर्भात पालिका आयुक्त सौरभ राव यांनी सुस्पष्ट निर्देश दिले असल्याची माहिती उपायुक्त उमेश बिरारी यांनी दिली आहे. त्याचबरोबर नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी ठाणे महापालिका क्षेत्रात पालिकेच्या 33 आरोग्य केंद्रांच्या जोडीनं केंद्र शासनाच्या योजनेतून नागरी आयुष्यमान आरोग्य मंदिरं या योजनेत 43 दवाखाने सुरू करण्यात आलेत.
तर राज्य शासनाच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना या योजनेत 12 दवाखाने सुरू करण्यात आलेत. नागरी आयुष्यमान आरोग्य मंदिरं या योजनेत आणखीन 25 दवाखाने नोव्हेंबर 2025 अखेरपर्यंत सुरू करण्याचं नियोजन असल्याची माहितीही उपायुक्त उमेश बिरारी यांनी दिली. आपला दवाखाना या उपक्रमाबाबत गेले काही दिवस प्रसारमाध्यमातून सातत्यानं वृत्त येत आहेत. त्यात हा उपक्रम बंद करून कार्यरत डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांचे पगार थकले असल्याचा उल्लेख आहे. या संदर्भात पालिकेच्या आरोग्य विभागानं सोमवारी पालिका मुख्यालयातील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात पत्रकार परिषद घेऊन वस्तुस्थिती स्पष्ट केली. उपायुक्त उमेश बिरारी यांनी या पत्रकार परिषदेत संपूर्ण उपक्रमाची वस्तुस्थिती विशद केली आहे. त्यावेळेला पालिकेच्या माता आणि बालसंगोपन अधिकारी डॉक्टर वर्षा ससाणे उपस्थित होत्या.
मुख्यमंत्री त्यावेळी होते, एकनाथ शिंदे यांनी सुरू केला होता. आता जो आहे तो धूळ खात या ठिकाणी पडलेला आहे. नेमकं कशा पद्धतीने कारवाई जी आहे ती कंपनीवर आपल्या माध्यमातून करण्यात येत आहे?
महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय श्री एकनाथ शिंदे साहेबांनी जी आपला दवाखाना योजना सुरू केली होती ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून, तेच मॉडेल जसंच्या तसं आता महाराष्ट्र शासनाने उचललं असून त्या स्कीमला आता हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना हे नाव दिलेलं आहे आणि त्या नावाखाली ही जी योजना आहे संपूर्ण महाराष्ट्रभर राबवण्यात येत आहे. त्याचं पायोनियर आपलं ठाणे शहर आहे, याचा निश्चितच अभिमान सर्वांना असायला हवा. आणि ह्या योजनेच्या माध्यमातून आपल्या ठाणे शहरासाठी एकूण 12 दवाखाने मंजूर झालेले आहेत आणि ते 12 हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आपल्या ठाणे शहरात सुरू देखील झालेले आहेत. त्याचबरोबर केंद्र शासनाच्या माध्यमातून urban health wellness centre UHWC यालाच मराठीमध्ये नागरी आयुष्मान आरोग्य मंदिर हे 68 मंजूर झालेले आहेत आणि ते देखील आपल्या ठाणे शहरामध्ये सुरू होत आहेत. त्यापैकी 43 नागरी आयुष्यमान आरोग्य मंदिर ऑलरेडी कार्यरत झालेले आहेत. उर्वरित जे 25 आरोग्य केंद्र आहेत UHWC हे नोव्हेंबर एंडपर्यंत ते देखील सुरू होणार आहेत. तर त्याच्यामुळे आपला दवाखाना स्कीम धुळखात पडली असं जे संबोधन आहे ते चुकीचं ठरणार आहे. 46 आपला दवाखाना जे कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून राबवण्यात येत होते ते बंद झालेले आहेत. तथापि 80 नवीन दवाखाने ठाणे महानगरामध्ये सुरू होत आहेत.
शिवसेना शिंदे गटाचे माजी खासदार आनंद परांजपे यांनी पत्रकार परिषदेत विरोधी पक्षावर तीव्र निशाणा साधलाय. संजय राऊत, रोहित पवार, जितेंद्र आव्हाड आणि आदित्य ठाकरे यांच्यावर त्यांनी थेट टीका केली आहे. संजय राऊतांवर बोलताना परांजपे म्हणाले की जर हिंदुत्व आणि स्वाभिमानाचा विचार जिवंत असेल तर राऊतांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्या कुबड्या टाकाव्यात. बाळासाहेब ठाकरे म्हणाले होते की माझी शिवसेना काँग्रेस झाली तर दुकान बंद करेन, हे त्यांनी लक्षात ठेवावं. त्यांनी पुढे राऊतांना आत्मपरीक्षण करण्याचा सल्ला दिला.
रोहित पवारांवर बोलताना परांजपे म्हणाले की रोहित पवारांना नेतृत्वाची अतिघाई आहे. दुसऱ्यांवर बोलण्याऐवजी स्वतःच्या पक्षातील पडझडीकडे लक्ष द्या. आदित्य ठाकरे यांच्यावर मतदार याद्यांबाबत आरोप करताना त्यांनी विचारलं, 19,000 बोगस मतं आत्ता आठवतात, पण लोकसभा निवडणुकीत आठवली नाहीत का? जितेंद्र आव्हाडांवरही त्यांनी तीव्र हल्ला चढवलाय. आव्हाडांच्या मतदारसंघातच 19,000 दुबार नावं आहेत, तरी ते इतरांवर आरोप करतात, ते नकलाकार आहेत. साखर संस्था चौकशीबाबत परांजपे म्हणाले की मुख्यमंत्र्यांनी चौकशी लावणं योग्य आहे, ज्यांचं मन स्वच्छ आहे त्याला डर कशाला. शेवटी त्यांनी सांगितलं की लाडकी बहीण योजना निरंतर सुरू राहील. तसंच महायुती म्हणून ठाण्यातील जागा वाटपाचा निर्णय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे घेतील.
शिवसेना उबाठामध्ये जिवंत असेल, वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे स्वाभिमान जागृत असेल तर पहिल्या दोन कुबड्या ज्या त्यांनी घेतल्यात ना, एक काँग्रेसची आणि एक राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची, ह्या कुबड्या त्यांनी पहिले टाकून द्याव्यात. ज्या परमपूज्य बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं होतं की ज्या दिवशी माझी शिवसेना काँग्रेस होईल त्या दिवशी माझं दुकान बंद करेल, त्यामुळे भांडूपच्या भोंग्यांनी कधीतरी शिवसेना प्रमुखांचे विचार, शिवसेना प्रमुखांनी दिलेला हिंदुत्वाचा विचार, शिवसेना प्रमुखांनी दिलेला मराठी माणसाचा स्वाभिमान याचं आत्मचिंतन करावं आणि नंतर फुकटचे सल्ले दुसऱ्यांना द्यावे.
आता त्यांनी असा सल्ला देखील.
असं आहे ना की त्यांनी दोन कुबड्या घेतल्या आहेत, शिवसेना उबाठाने सध्या दोन कुबड्या घेतल्या आहेत, एक काँग्रेसची आणि एक राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची. त्या कुबड्या पहिले त्यांनी टाकाव्या, मग दुसऱ्यांना सल्ले द्यावेत.
जनतेनं विरोधकांना नाकारलं आणि आता ते फक्त रडीचा डाव रचतायत, अशा शब्दात भाजपा नेते आणि आमदार चित्रा वाघ यांनी राहुल गांधींवर आणि विरोधकांवर जोरदार प्रहार केला. लोकसभा निवडणुकीतील निकालानंतर विरोधकांनी केलेले आरोप म्हणजे पराभव झाकण्याचा प्रयत्न असल्याचं सांगत आमचा विजय झाला तर सगळं ठीक, पण आम्ही हरलो की निवडणूक आयोगावर आरोप हा विरोधकांचा ठरलेला रडीचा डाव आहे, असं त्या म्हणाल्या. ठाणे महापालिकेच्या कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयाची पाहणी केल्यानंतर माध्यमांशी बोलताना त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. लोकसभा निवडणुकीत आमच्या अपेक्षेपेक्षा कमी जागा मिळाल्या, पण आम्ही दुसऱ्याच दिवशी कामाला लागलो. आम्ही गावागावामध्ये जाऊन केंद्र आणि राज्य सरकारच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवल्या. मात्र विरोधकांना सोयीचं राजकारण करण्याची सवय झाली आहे. लोकांनी त्यांना नाकारलंय हे ते मान्य करायला तयार नाहीत, त्यामुळे त्यांचा हा रडीचा डाव आहे, असं त्या म्हणाल्या. आमचा विजय झाला तर सगळं ठीक आणि आम्ही हरलो तर निवडणूक आयोगावर आरोप हे योग्य नाही. लोकांनी दिलेला जनाधार मान्य करायलाच हवा. महाराष्ट्र आज प्रगतीच्या मार्गावर आहे. जनता समाधानी आहे, कारण देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकार कार्यक्षमतेनं काम करतंय, असंही त्यांनी सांगितलं.
सांगतेय की याच्यामध्ये सरकार फार जोरात काम करतंय. देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आपले शिंदे साहेब, अजितदादा अतिशय जोरात काम करतायत. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे शिंदे साहेबांचं आरोग्य विभागाकडे किती लक्ष आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मला इथे आवर्जून सांगायचं आहे की राज्याचे आरोग्यमंत्री आबिटकरजी अतिशय उत्तम काम त्या ठिकाणी राज्यामध्ये करतायत. मी तुम्हाला हे सांगते की 100% सगळं ऑलवेल असेल असं नाही आहे, पण त्या ठिकाणी चांगल्यात चांगलं काम करण्याचा प्रयत्न हा सरकारच्या माध्यमातून केला जातो. आज माझं इथे येण्याचं कारणच हे आहे, कारण देवेंद्रजींकडे महिलांच्या विषयीचा असा एखादा प्रश्न गेला किंवा स्वास्थ्य असेल, शिक्षा असेल, सुरक्षा असेल, या सगळ्या गोष्टींवरती सरकारकडे पहिली प्रायोरिटी आहे. आणि मग असं काय झालं ठाणे शहरामध्ये की इतक्या बातम्या यायला लागल्या आणि इतकी असुविधा आहे, तर तसं नाही आहे. हे लोकांपर्यंत जायला पाहिजे, जी खरी परिस्थिती आहे ती लोकांपर्यंत जायला पाहिजे आणि त्याच्यासाठी ती बघण्यासाठी मी आज या ठिकाणी आले. आणि मला वाटतं जो डेटा माझ्याकडे आहे तो तुमच्याकडे डॉक्टर पोचवतील, ते तुम्हाला सांगतील रजिस्टर्ड किती, अनरजिस्टर्ड किती, त्याचा डेटा आपल्याकडे येईल. वॉर्डमध्ये आपण जाऊ, तिथे आपण बघू. जर 50ची कॅपॅसिटी आहे आणि 80-85 जर महिला त्या ठिकाणी आल्या तर हॉस्पिटलने पण काय करायचं हा मोठा प्रश्न आहे. परंतु एक वर्षामध्ये तोही प्रश्न सुटणार आहे. 120 कोटीचं अनुदान झालेलं आहे, 60 कोटी आलेले आहेत, बाकीचे येणार आहेत. एक वर्षामध्ये 840 बेड होणार आहेत, PNCचे 50 ते 100 होणार आहेत. त्याच्यामुळे हळूहळू या सुविधा ज्या आपल्या सगळ्यांच्या सगळ्यांच्या डोक्यात आहेत, अपेक्षित आहेत आपल्याला की असं असायला पाहिजे, हे व्हायला थोडा वेळ लागेल. लेट जाऊ पण थेट जाऊ.
नागरिकांच्या वैयक्तिक तक्रारींचा निपटारा तातडीनं होण्यासाठी तालुकास्तरीय लोकशाही दिनाच्या धर्तीवर ठाणे महापालिकेच्या वतीनं दर महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी परिमंडळ स्तरावरही लोकशाही दिनाचं आयोजन करण्यात येतं. त्यानुसार सोमवारी 17 नोव्हेंबर रोजी परिमंडळ लोकशाही दिन होणार आहे. या लोकशाही दिनासाठी नागरिकांनी आपली निवेदनं 3 नोव्हेंबरपर्यंत सादर करण्याचं आवाहन ठाणे महापालिकेच्या वतीनं करण्यात आलं आहे. नागरिकांनी आपली निवेदनं पुढील ठिकाणी सादर करावीत. परिमंडळ 1 कळवा मुंब्रा दिवा प्रभाग समिती अंतर्गत उपायुक्त कार्यालय, कळवा प्रभाग समिती कार्यालय, कळवा परिमंडळ 2 नौपाडा वागळे प्रभाग समिती अंतर्गत उपायुक्त कार्यालय, नौपाडा प्रभाग समिती कार्यालय ठाणे. परिमंडळ 3 उथळसर वर्तकनगर लोकमान्य नगर सावरकर नगर माजिवडा मानपाडा प्रभाग समिती अंतर्गत उपायुक्त कार्यालय, माजिवडा मानपाडा प्रभाग समिती कार्यालय ठाणे. नागरिकांनी प्रथमतः परिमंडळ लोकशाही दिनात अर्ज दाखल करावेत. परिमंडळ लोकशाही दिनात दाखल केलेल्या तक्रारींवर कोणतीही कार्यवाही झाली नसल्यास नागरिक पालिका लोकशाही दिनामध्ये नियमानुसार 15 दिवस आधी आपली निवेदनं सादर करू शकतील. नागरिकांनी परिमंडळ लोकशाही दिनासाठी आपली निवेदनं संबंधित परिमंडळ कार्यालयात सादर करावीत. मनसेकडून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घराच्या हाकेभर अंतरावर नितीन कंपनी चौकात लावण्यात आलेला एक बॅनर सध्या राजकीय वर्तुळात आणि सोशल मीडियावर चर्चेचा विषय बनलाय. या बॅनरवर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या तिघांना एकत्र आणत महाराष्ट्राचं स्वप्न साकार झाल्याचं भाकीत केलंय. विशेष म्हणजे या बॅनरवर तिघांच्या फोटोमागे महाराष्ट्राचा नकाशा काढत मोठ्या संख्येनं कार्यकर्ते जल्लोष करताना दाखवण्यात आलेत.
1 तारखेला मनसेचा मोर्चा आधी मनसेकडून लावलेल्या या बॅनरची मोठ्या प्रमाणावर चर्चा सुरू झाली आहे. या बॅनरमुळे आगामी निवडणुकीत ठाकरे बंधू एकत्र येणार असल्यानं कार्यकर्त्यांमध्ये मोठा जल्लोष दिसून येतोय.